शिंदखेडा इथं शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले. शहरातील विविध भागात ओपन जिम व माळीवाड्यातील व्यायामशाळेचं नूतनीकरण करून माळीवाडा येथील संत सावता व्यायामशाळेसाठी तरुण मुलांना व्यायामाचे साहित्य मिळण्यासाठी प्रस्ताव जिल्हा क्रीडा अधिकारी धुळे यांच्याकडे दिनांक 31 जुलै 2025 रोजीच्या व्यायामशाळा विकास अनुदान 2025 ते 26 वर्षासाठी सदर प्रस्ताव शासनाकडे पाठवावा, यासाठी शिवसेना शिंदे गटातर्फे एक महिन्यापूर्वी शिंदखेडा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांच्याकडे निवेदन देण्यात आले होते. 31 जुलैपर्यंत हा प्रस्ताव शासनाकडे सादर करायचा होता. मात्र नगरपंचायतीने या संदर्भात कोणतीही कारवाई न केल्यानं, सदर प्रस्ताव न पाठवल्यानं शिंदे गटाच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नगरपंचायतीच्या कार्यालयात शुक्रवारी ठिय्या आंदोलन केले. आंदोलनाच्या वेळी नगरपंचायतीमध्ये कुणीही वरिष्ठ अधिकारी उपस्थित नव्हते. काही वेळानं पाणी पुरवठा अभियंता विपुल साळुंखे नगरपंचायतीमध्ये येऊन त्यांनी आंदोलन करताना मागणीचा प्रस्ताव येत्या 2 दिवसात शासनाकडे सादर करण्यात येतील असं आश्वासन दिलं. परंतु प्रस्ताव नेमका का पाठवला नाही, याकडे दुर्लक्ष का केलं गेलं, याबद्दल अनेक प्रश्न शिवसैनिकांमध्ये उपस्थित होते ते. या आश्वासनानंतर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ठिय्या आंदोलन मागं घेतलं. मात्र प्रस्ताव सादर न झाल्यास शिवसेनेच्या स्टाईलनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात शहर अध्यक्ष सोनू वाघ, युवा अध्यक्ष महेंद्र वाडिले, सुनील पाटील, रोहित देशमुख, कुणाल जाधव, प्रशांत पाटील, गोकुळ माळी, दीपक माळी, गोपाळ माळी, निलेश मारे, भरत महाले, सचिन माळी, कुणाल माळी, दामू माळी, रुपेश माळी सहभागी होते.